अजिबात पाक करायचं झंझट नाही किंवा पाक बिघडण्याचंही टेन्शन नाही, असं हे मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळणारे आज आपण बिना पाकाचे rava ladu बनवलेले आहेत. आणि हे लाडू तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर असे बनवून तयार झालेले आहेत. छान असे मऊसूत होतात, तरीसुद्धा दाणेदार अगदी पेढ्यासारखे हे लाडू तयार होतात. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण पाकाचे लाडू बनवत असताना पाक एकतर कच्चा राहतो किंवा पाक पुढे गेल्यामुळे लाडू खूप असा घट्ट होतो, तो तुटता तुटला जात नाही. तर असे आपण हे बिना पाकाचे खुसखुशीत मऊसूत पेढ्यासारखे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. योग्य प्रमाणासह डिटेल्समध्ये रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज आपण हे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवलेले आहेत. तर अर्धा किलोपासून 1 किलो लाडू तयार होतात. आणि आज तुम्हाला मी वाटीचं आणि वजनी प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर लाडू बनवण्यासाठी आपल्याला आधी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर लाडू बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. तर rava ladu बनवण्यासाठी आपल्याला इथं बारीक रवाच घ्यायचा आहे किंवा झिरो साईजचा रवा किंवा चिरोटी रवा असं म्हणतात त्याला, जो दिवाळीमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल, तर तो रवा तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं मी अर्धा किलो रव्यासाठी बरोबर 350 ग्राम एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला मी वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. तर बरोबर 1 वाटी साखर, त्यासाठी 2 वाटी रवा, असं आपण निम्म निम्म करता यायचं. तर 2 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप. आणि वजनी प्रमाणामध्ये तूप घ्यायचं झालं तर 150 ते 160 ग्रॅम एवढं घ्यायचं आणि वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी. आता तुम्हाला इथं सगळं साहित्याचं प्रमाण समजलं असेल, तुम्हाला आणखी एकदा सांगते. बरोबर 2 वाटी रवा, एकाच वाटीने आपण साहित्य घ्यायचं आहे. 2 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, असं आपण निम्म निम्म करत जायचं आहे. रव्याच्या निम्मी साखर, साखरेच्या निम्म तूप. तर आता आपण पहिल्यांदा साखर बारीक करून घेऊया. तर आपण आता ह्या साखरेची पिठी साखर तयार करायची आहे. तर इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आता आपण ही साखर घालूया आणि याची पिठी साखर करून घ्यायची आहे. तर अशी ताजी ताजी पिठी साखर केल्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. जर तुम्ही रेडीमेड पिठी साखर वापरणार असाल तर ती थोडीशी चाळून घ्या. तर हे बघा, आता इथं मी छान ही पिठी साखर तयार करून घेतली. तर ही 2 बॅचमध्ये मी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे, छोटं मिक्सरचं भांडं असल्यामुळे. एक पण एकदम बारीक झाली पाहिजे ही, आपल्याला मोठी मोठी करायची नाही, तर एकदम अशी गुळगुळीत झाली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम गुळगुळीत केलेली आहे. आता इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण आधीच कढई खूप गरम करून घ्यायची नाही, तर मी लगेच कढई गरम करायला ठेवली आणि लगेच यामध्ये आता आपण रवा घालायचा आहे.
खूप जास्त कढई गरम करून ठेवली आणि तुम्ही रवा लगेच जर घातला तर रवा पटकन करपू शकतो. आता आपण गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे आणि बारीक गॅसवरतीच आपण हा रवा हलक्याशा बदामी रंगावर येईपर्यंत जवळपास 20 ते 25 मिनिटं तरी आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा मी इथं कोरडाच भाजून घेणार आहे. एक 5-6 मिनिटं आपण हा कोरडा भाजून घेऊया आणि मग यामध्ये आपल्याला थोडं थोडं तूप घालत आपण हा रवा मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथं चुकूनसुद्धा आपण गॅस वाढवायचं नाही, मोठा ठेवायचा नाही किंवा मध्यम ठेवायचं नाही, तर हा रवा आपण एकदम बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर आता इथं मी 5-6 मिनिटं कोरडाच रवा भाजून घेतला. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर मोठे 2 चमचे इथं मी तूप घातलेलं आहे. आता परत आपण हा रवा छान मंद गॅसवरतीच भाजून घेऊया. आपल्याला ही सगळी प्रोसेस पूर्णपणे स्लो फ्लेमवरतीच करायची आहे. चुकूनसुद्धा आपण गॅसची आच इथं वाढवायची नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण थोडं थोडं तूप घालत हा रवा आता भाजून घेऊया. तर आता तूप घातल्यानंतर अजून 5-6 मिनटं हा मी रवा भाजलेला आहे. तर आता अजून तूप घालूया. असं थोडं थोडंच तूप घातल्यामुळे रवा पण छान भाजला जातो आणि लाडू खायला खमंग आणि अतिशय रुचकर होतात. म्हणून तुम्ही इथं एकदम तूप घालण्यापेक्षा रवा भाजायला असं थोडं थोडं तूप घालून एकदा हा रवा असा नक्की भाजून बघा. अशा पद्धतीने रवा भाजल्यामुळे लाडू खायला अतिशय खमंग आणि खुसखुशीत होतात आणि रवासुद्धा आपला छान असा खमंग भाजला जातो आणि रवा भाजला आहे की नाही ते सुद्धा आपल्याला समजतं. त्यामुळे असं आपण थोडं थोडं तूप घालून रवा भाजायचा. तर इथं मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे आणि इथं मी 1 चमचाभर तूप शिल्लक ठेवलेलं आहे. तर हे आपण आता साईडला ठेवून देऊया. तर हे तूप आपल्याला कशासाठी लागणार आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. तर अजून 2-3 मिनिट हा मी रवा भाजून घेणार आहे. आणि आता इथं तुम्ही बघू शकताय आपल्या या रव्याला छान असा हलकासा बदामी रंगसुद्धा आलेला आहे. असा छान हलकासा बदामी रंग आपल्या रव्याला आला की समजायचं रवा छान आपला इथं भाजून तयार झालेला आहे. तर आतापर्यंत इथं रवा भाजण्यासाठी मला बरोबर 22 ते 25 मिनटं तरी लागलेले आहेत. तर आता आपण लगेचच यामध्ये पिठी साखर घालून घेणार आहोत. तर आपण अशी लगेच पिठी साखर यामध्ये घालायची आणि पटकन ही पिठी साखर आपण या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. जरासुद्धा आपण इथं वेळ लावायचा नाही. आता आपण ही पिठी साखर छान या रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅस एकदम बारीकच होता, तो बारीकच आहे, अजिबात मोठा केला नव्हता. एकदा का पिठी साखर आपण रव्यामध्ये मिक्स केली की लगेच आपण गॅस बंद करायचा आहे, नाहीतर या साखरेचा पाक व्हायला सुरुवात होते. आता आपण एखाद्या वाटीने असा हा रवा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे या रव्याला छान अशी वाफ बसली जाईल. लक्षात ठेवा, इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅसवरतीच आता आपण हा रवा वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर झाकण ठेवायचं आहे आणि बरोबर अर्धा तास तरी आपण हा रवा मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आपण अजिबात झाकण उघडून बघायचं नाही एक अर्धा तास तरी.
तर अर्ध्या तासानंतर आता आपण बघूयात. तर हे बघा, छान रवा आपला या तुपामध्ये साखरेमध्ये छान असा मुरला गेलेला आहे.
छान अशी याला साखरेची तुपाची वाफ बसलेली आहे, त्यामुळे हा छान असा मऊसूत होतो.
हे बघा, तर आता चमच्याने आपण असा हा एकसारखा छान मिक्स करून घेऊया. साखरेमुळे तुपामुळे छान याला वाफ बसते आणि हा छान मऊ होतो, त्यामुळे आपल्याला इथं पाक करायची अजिबात गरज पडत नाही. तर आता आपण हे शिल्लक ठेवलेलं तूप यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे असं पुसून, आणि परत एकदा आपण छान चमच्याने एकत्र एकजीव करून घेऊया. हे आपण असं वरून तूप घातल्यामुळे आपल्या लाडवाला छान असं बाइंडिंग येतं, त्याचबरोबर टेक्स्चर छान येतं, छान याला चकाकीसुद्धा येते. त्यामुळे आपण असं थोडंसं वरून तूप घालायचं आणि खायलासुद्धा खमंग लागतो. तर आता आपण यामध्ये सुगंधासाठी आणि चवीला छान लागावेत म्हणून थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. तर अर्धा चमचा इथं वेलची पावडर घातली, छान मिक्स करून घेतली. आता तुम्ही या स्टेजला सुद्धा लाडू बांधू शकता, पण ते थोडेसे आपल्याला जड जाऊ शकतात. हे बघा, खूप जोर देऊन आपल्याला हे लाडू वळावे लागतील, म्हणून आपण इथं एक खास ट्रिक वापरणार आहोत. तर छान लाडू वळायला यावेत म्हणून आपण इथं एक ट्रिक वापरलेली आहे, ती म्हणजे आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडंसं आपण यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला काही सेकंदासाठी किंवा मिक्सर चालू बंद चालू बंद करत तुम्ही हे फिरवून घेऊ शकता. तर खूप वेळसुद्धा आपण हे मिक्सरला फिरवत बसायचं नाही, नाहीतर साखरेमुळे मिक्सर गरम होऊन पाणीसुद्धा होऊ शकतं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. छान हे बारीकसुद्धा झालेलं आहे आणि याचा सहज लाडू वळला जातोय. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच, अगदी अलगद आपण जरी लाडू वळला तरीसुद्धा वळला जातो. इतकं छान हे मिश्रण तयार होतं आपण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे. तर आता आपण इथं सगळं मिश्रण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता मी थोडंसं हे हाताने छान असं मिक्स करून घेणार आहे. छान असं आपण एकजीव करून घेऊया. यामध्ये ज्या काही गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर त्या अशा मोडून घ्यायच्या आणि आपण आता याचे लाडू बांधणार आहोत. तर हे बघा, अगदी एका हाताने सुद्धा तुम्ही लाडू बांधू शकता. इतकं छान हे लाडवाचं मिश्रण तयार झालेलं आहे आपण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे. आणि जर तुम्ही तसेच लाडू बांधायला घेतले असते तर तुम्हाला ते थोडेसे जड गेले असते, म्हणून आपण असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता, अगदी काही सेकंदात आपला लाडू तयार झालेला आहे. तर आपल्याला अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही लाडू बांधण्यासाठी, इतका सहज हा लाडू तयार होतो. अलगद जरी लाडू बांधला तरीसुद्धा पटकन वळला जातो. आपल्याला याला खूप जास्त दाबावं वगैरे लागत नाही. तर आपण असा हलक्या हातानेच हे लाडू बांधून घ्यायचे आहेत, खूप जास्त याला दाबायचंसुद्धा नाही. म्हणजे आपण लाडू खाताना छान असा मऊसूत पटकन असा दोन बोटाने सुद्धा तुटेल असा तयार होतो. खूप जास्त दाबून बांधू नका. तर हा आपला पहिला लाडू इथं तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती सुंदर असा हा आपला लाडू तयार झालेला आहे.
अगदी तुम्ही जरी भरपूर प्रमाणामध्ये एकट्या जरी बनवणार असाल तरी तुम्हाला काहीसुद्धा वेळ लागणार नाही आणि त्राससुद्धा होणार नाही, असं हे मिश्रण तयार होतं. तर तुम्हाला मी अजून एक लाडू बांधून दाखवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच की किती सहज आणि किती अलगद आपला असा लाडू वळला जातो. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा बिना पाकाचे लाडू नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला असं अंदाज जर समजत नसेल, जर तुम्हाला एकसारखे लाडू बनवता येत नसतील तर अशी एखादी चमचा किंवा अशी एखादी आमटीची पळी घ्यायची आणि त्याने आपण असं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि मग लाडू बांधायचे. हे बघा, म्हणजे तुमचे लाडू एकसारखे तयार होतील. तर हा सुद्धा लाडू तुम्ही बघू शकताय, अगदी सहज वळला गेला आणि किती छान असा तयार झालेला आहे. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरी तुम्ही लाडू बांधायला घेतले तरीसुद्धा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही आणि शेवटचा लाडूसुद्धा तुमचा अगदी छान पद्धतीनेच वळला जाईल. अजिबात हे मिश्रण कोरडं होत नाही. आणि जरी तुम्हाला असं वाटते की तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं झालंय तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप घालून हे लाडू बांधून घेऊ शकता. तर हे बघा, तर तुम्हाला इथं मी 3 लाडू बांधून दाखवलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आता मी हे सर्व लाडू बांधून घेणार आहे. आणि आता इथं तुम्ही बघू शकताय शेवटचा लाडूसुद्धा इथं मी बांधून घेतलेला आहे. आणि हे लाडू तुम्ही बघू शकताय काय सुंदर असे बनून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये सगळे लाडू इथं मी एकसारखे बांधून घेतलेले आहेत. कुठेही तुम्हाला बारीक मोठा असा दिसत नसेल, छान असे एकसारखे झालेत आणि छान याला पेढ्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे. खूप सुंदर असे हे लाडू दिसायला पण दिसतात आणि खायला तर अप्रतिम लागतात. तर बऱ्याचदा आपले पाकातले लाडू खूप असे घट्ट होतात, फुटता फुटत नाहीत. तर या पद्धतीने एकदा तुम्ही हे बिना पाकाचे लाडू नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण एक लाडू फोडूनसुद्धा बघणार आहोत. तर हे बघा, अतिशय खुसखुशीत आणि मऊसूद, तोंडात टाकताच विरघळेल असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. लहान मुलं असू देत किंवा वयस्कर मंडळी, अगदी कोणीही सहज खाऊ शकेल इतका छान हा पेढ्यासारखा लाडू बनवून तयार होतो. आणि हा बिना पाकाचा असल्यामुळे आपण यामध्ये दूध पाणी असं काहीही न वापरल्यामुळे 1 महिना काय 2 महिने तरी आरामात टिकतो. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील, जर तुम्ही पहिल्यांदाच रेसिपीज बघत असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब पण करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.